राज्याची पहिली शाश्वत विकास परिषद पंचवीस जून रोजी कोल्हापुरात. राज्यातील उद्योजक, बिल्डर्स, बार असोसिएशन, डॉक्टरांच्या संघटना तसेच शिक्षण प्राध्यापक, शास्त्रज्ञ, शेतकरी व विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे तज्ज्ञ व अभ्यासक या सर्वांसोबत शाश्वत विकासाबाबत विचार विमर्श होऊन विकासाला शाश्वत रूप देण्यासाठी राज्यातील पहिली शाश्वत विकास परिषद दिनांक पंचवीस जून रोजी कोल्हापुरात पार पडणार असल्याची माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष तसेच मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. या परिषदेच्या आयोजनाबाबत जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रमुख अधिकाऱ्यांची नियोजनात्मक बैठक पार पडली. यावेळी बोलताना राजर्षी सागर म्हणाले, देशाला आर्थिक महासत्ता बनविण्याचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी मित्रा संस्थेने राज्याच्या उत्पन्न वाढीस नवनवीन संकल्पाद्वारे चालना देण्याचे काम सुरू केले आहे. यामध्ये उद्योग, पर्यटन, माहिती तंत्रज्ञान, कृषी, व्यापार यासह शैक्षणिक, वैद्यकीय अशा सर्वच मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केले गेले आहे. राज्याची ही पहिलीच परिषद आपल्या प्रयत्नातून कोल्हापुरात होत आहे. विकासाला चालना मिळावी यासाठी ही परिषद असून कोल्हापूरच्या विकासात मैलाचा दगड ठरणारी असणार आहे. त्यामुळे या संकल्पनेत जिल्ह्यातील सर्वच घटकांचे योगदान असावे असे आवाहनही यावेळी क्षीरसागर यांनी केले. या परिषदेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, उद्योग विभागाचे प्रधान सचिव, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे प्रभाग सचिव, पर्यटन विभागाचे प्रधान सचिव, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी व अधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावेळी अमन मित्तल, जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कार्तिकेयन एम, आयुक्त इचलकरंजी महानगरपालिका दिवटे, अतिरिक्त आयुक्त कोल्हापूर महानगरपालिका रोकडे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय पवार यासह सर्व प्रमुख विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.